श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत सोलापूर शहराचा समावेश करण्यात आला. पंचवीस जून रोजी या प्रकल्पाचा शुभारंभ झाला होता आणि दोन हजार एकोणीस पर्यंत काम पूर्ण करण्याचे आश्वासन स्वतः पंतप्रधानांनी दिले होते. मात्र दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली तरीही सोलापूर स्मार्ट सिटीचे काम अद्याप अपूर्ण असून नागरिकांना त्रास आणि भ्रष्टाचाराचे जाळे अधिकच घट्ट झाले आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून रस्ते, पायाभूत सुविधा आणि वाहतूक व्यवस्था अधिकच बिघडली आहे, अशी तक्रार सजग सोलापूरकरांकडून होत आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पातील मुख्य ठिकाण असलेला रंगभवन चौक हा पुन्हा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. येथे बेशिस्त रिक्षाचालक कुठेही थांबतात, रस्त्यावर अडथळा निर्माण करतात, नागरिकांशी हुज्जत घालतात. त्यात भर म्हणून चारचाकी फळ विक्रेते मोठ्या आवाजात टेप वाजवत रस्त्यावरच व्यापार करतात, ज्यामुळे वाहतूक ठप्प होते. स्मार्ट सिटीच्या कामापूर्वी या चौकात कायमस्वरूपी सिग्नल सुरू होता, मात्र कामाच्या दरम्यान सिग्नल बंद करण्यात आला आणि तो पुन्हा सुरूच करण्यात आला नाही. सध्या येथे ट्रॅफिक पोलीस केवळ कधेमध्ये काही मिनिटांसाठी उभे असतात, मात्र शिस्त राखण्याऐवजी फक्त पावती करण्यावर त्यांचा भर असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. या चौकातूनच अक्कलकोटकडे जाणाऱ्या एस टी बसेस उभ्या असतात. बस प्रवासी भरत नाही तोपर्यंत रस्त्याच्या मधोमध उभी असते, त्यामुळे रंगभवन चौक पूर्णपणे ठप्प होतो. या कोंडीतून कार्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी तसेच अँब्युलन्सलाही मार्ग काढणे कठीण होते. रंगभवन चौकातील वाढते अतिक्रमण आणि वाहतूक कोंडी पाहता सजग सोलापूरकरांनी तातडीने या मागण्या केल्या आहेत. रंगभवन चौकातील सिग्नल कायमस्वरूपी पुन्हा सुरू करावा, किमान दोन ते तीन ट्रॅफिक पोलीस कायमस्वरूपी तैनात करावेत, रिक्षा आणि फळ विक्रेत्यांना अतिक्रमणावर तातडीने कारवाई करावी, चौकातील वाहतूक नियोजनाचे पुनरावलोकन करून अपघातमुक्त व्यवस्था उभारण्यात यावी.
Shivbaraje News चॅनलचा विशेष वृत्तांत.